सुनीलजी तटकरे साहेब, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, भाजपचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय केदारजी साठे, आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख उन्मेषजी राजे, आमचे सचिनजी धाडवे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबाजीराव, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे आणि आर पी आयचे सन्माननीय प्रीतमजी रुखे, आर पी आयचे, मनसेचे, भाजपचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित महायुतीचे प्रमुख कार्यकर्ते साहेब, खरं तर पदवीधर लोकसभा प पदवीधर विधान परिषदेच्या निवडणुकीची आचारसंहिता चालू आहे. आचारसंहिता असल्यामुळे आमच्या मनात जसं होतं तसं आम्हाला आपलं स्वागत करता आलं नाही, परंतु नक्कीच निवडणूक झाल्याच्या नंतर निवडणुकीच्या दरम्यान अनेक वेळेला उमेदवार मतदारसंघामध्ये येतात, परंतु निवडून आल्याच्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये निवडून आलेले खासदार दापोली मतदारसंघामध्ये आपण आलेले आहात, म्हणून मी आपले खरोखर मनापासून स्वागत करतो. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, अधिक वेळ घेणार नाही, परंतु आपल्या सर्व महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी मेहनत घेतली आणि ह्या मेहनतीचं फळ ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. नक्कीच दापोली मतदारसंघामध्ये अपेक्षित असं लीड आम्हाला आपल्याला मिळवून देता आलं नाही. थोडंफार आम्ही नक्कीच मागे देखील राहिलो, त्याला कारणं अनेक आहेत, त्यावरती मी आज इथे भाष्य करणार नाही. परंतु नक्कीच विरोधामधली काही मंडळी आज जराफार त्यांना छाती त्यांची फोन आली असेल, अरे साडेआठ हजाराचं लीड आहे, परंतु मी जास्त त्याच्यावरती काय बोलणार नाही. तीन महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे, योगेश कदम हा नक्कीच महायुतीचा उमेदवार असणार आहे अशी नक्कीच मला हा मला विश्वास आहे आणि त्यावेळेला काय बोलायचं त्यावेळेला मी बोलेन. परंतु आज कोकणामध्ये खास करून एक वेगळा संदेश महाराष्ट्रामधील जनतेने एक संदेश देत असताना कोकणामध्ये एक वेगळा संदेश कोकण कोकणी जनतेने दिलेला आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामधून सन्माननीय राणेसाहेब निवडून आलेत. रायगड आणि रत्नागिरी ह्या लोकसभा मतदारसंघामधून तटकरे साहेब आपण निवडून आलेले आहात. महायुतीचे दोन्ही उमेदवार निवडून आलेत. कोकण म्हणजे आमचाच बालेकिल्ला आहे, कोकण म्हणजे उद्धव ठाकरेच आहे असे जे भासवलं जात होतं भासवलं जात होतं त्याला सडेतोड उत्तर कोकणातल्या जनतेने दिलेलं आहे. जनता ही विकासासोबतच आहे हे सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून मला वाटतं एक चांगली संधी कोकणातल्या जनतेने आपल्याला पुन्हा एकदा दिलेली आहे. ह्यावेळी आपण सत्तेमधील खासदार आहात, किंबहुना जसं मी प्रचाराच्या दरम्यान देखील सांगत होतो की सबंध जगामध्ये बलाढ्य नेता म्हणून त्यांची आता ओळख आहे, ते सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण खासदार म्हणून काम करणार आहात. नक्कीच भविष्यामध्ये आपल्याला मंत्री म्हणून देखील आपल्याला संधी मिळेल हा आमचा अजूनही आमचा ठाम विश्वास आहे. आणि जसं केदारजीने सांगितलं त्याला मी देखील दुजोरा देईन की आमच्या मतदारसंघामधील दापोली मतदारसंघामधील जनतेच्या आपल्याकडनं खासदार म्हणून ज्या अपेक्षा आहेत, खासदार किंवा केंद्र शासनाच्या ज्या स्कीम्स असतात तर नक्कीच आपण तळागाळापर्यंत आपण पोहोचवाल, त्यासाठी आम्ही देखील नेहमी आपल्यासोबत कार्यतत्पर असू. आणि आता मात्र आमदार म्हणून देखील अ, आत्तापासूनच आता ही आचारसंहिता फक्त संपू द्यात, त्यानंतर नक्कीच केंद्र शासनाचा जास्तीत जास्त निधी आपल्यामार्फत आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आणणारच, ही देखील आम्ही नक्कीच अ, हा देखील विश्वास सर्व उप- उपस्थित सर्व अ, प्रमुख पदाधिकाऱ्यांना मी दर्शवतो. अधिक वेळ घेत नाही, अ, फक्त एवढंच म्हणेन की अ, राष्ट्रवादीचे प्रदेशा प्रदेशाध्यक्ष म्हणून आपण अ, उत्तमरित्या काम करत असताना आज आपण उमेदवार होतात. अ, आपल्याला महायुतीच्या सर्व अ, सर्व घटक पक्षामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे. आता ज्या निवड ज्या अ, अ, कोकण पदवीधर विधान परिषदची अ, निवडणूक चालू आहे तिथे भाजपचे उमेदवार सन्माननीय निरंजनजी डावखरे हे आपले महायुतीचे उमेदवार आहेत. त्यांचं देखील काम आपण सर्वांनी जोमाने करायचं आहे आणि मला विश्वास आहे जशी समीकरणं बसलेली आहेत निरंजन डावखरे साहेब देखील जवळपास निवडून आलेलेच आहेत. असं एक चांगलं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे राष्ट्रवादी झाली, भाजप झाली, आता विधानसभेची निवडणूक लागते त्याला नक्कीच महायुतीच्या मार्फत बघूया. आता उमेदवारी काय मी जाहीर करणार नाही, तेवढं प- प- पोकळपणा माझ्याकडनं होणार नाही, परंतु आज आमदार म्हणून काम करत असताना नक्कीच आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे आम्हाला मिळतील हा माझा विश्वास आहे. परंतु अ, एवढंच सांगेन की आज अ, तटकरे साहेब आपण आलेला आहात. मी पुन्हा एकदा एवढंच सांगेन की गीते साहेब ज्या ज्या वेळेला खासदार झाले कधीही आभार मानायला कार्यकर्त्यांचे आभार मानायला आले नाहीत. आपण निवडून आल्याच्या नंतर कार्यकर्त्यांचे आभार मानायला आलात, मी त्यासाठी आपले खरोखर मनापासून मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि महायुतीच्या सर्व घटक पक्षांचं, आमच्या शिवसेनेच्या देखील सर्व कार्यकर्त्यांचं मी आवर्जून अभिनंदन करतो की आपण सर्वांनी देखील मेहनत घेतली आणि तटकरे साहेबांनी निवडून येण्याच्यामध्ये ठीक आहे आपल्याला सिंहाचा वाटा उचलता आला नाही, परंतु नक्कीच खारीचा वाटा आमचा दापोली मतदारसंघाचा आहे आणि अ, त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.